माझे नाव स्मृती तेजस तडे. मी ह्या क्लासमध्ये जॉईन होऊन एक आठवडा झाला असेल. ज्यावेळेस मी फर्स्ट टाईम इथे आले तर त्यावेळेस मला इथे मी स्टेजवरती ज्यावेळेस उभे राहिले तर मला हार्डली 20 ते 25 सेकंद बोलता आलं. स्वतःचं इंट्रोडक्शन द्यायचं होतं आणि मी ज्यावेळेस सुरुवात केली बोलायला तर माझा एक स्पीड खूप होता की स्टार्ट केले की एंड माझं बोलणं कंप्लीट होत होतं. पण आज असं आहे की मी स्टेजवर अर्धा तास म्हटलं तरी कंटिन्यू बोलू शकते आणि त्याचं श्रेय फक्त KK Singh training सेंटरलाच जातं, कारण सरांनी खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मला गायडन्स केलं, जसं की बॉडी लँग्वेज कशी असायला हवी, स्टेजवरती कशा प्रकारे उभं राहायला हवं, हातवारे जेस्चर्स कशा प्रकारे असायला हवे. तर ह्या सगळ्या गोष्टी मला सरांकडून शिकायला मिळाल्या. पब्लिक स्पीकिंगबद्दल, पब्लिक स्पीकिंग म्हणजे काय, मला असं वाटत होतं आधी की फक्त बोलता आलं, स्टेजवरती उभं राहिलं आणि बोललं म्हणजे पब्लिक स्पीकिंग, तर असं नव्हतं. फक्त एक व्हर्बली बोलणं म्हणजे नाही आहे, तर पब्लिक स्पीकिंगमध्ये तुम्ही व्हिज्युअली कसे दिसता आहात, तुम्ही स्वतःला कसं प्रेझेंट करताय, तुमचं अटायर कसं आहे, तुमच्या आवाजातला चढ उतार काय आहे, हे पब्लिक स्पीकिंगमध्ये कळतं. माझी स्माईल अशी फारशी नसते, तर सरांनी सांगितलं की चेहऱ्यावर कंटिन्यू स्माईल असायला हवी, आय कॉन्टॅक्ट केला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी मला सरांकडून शिकायला मिळाल्या. आता मी मेकअप आर्टिस्ट आहे, तर माझ्या बिझनेसशी रिलेटेड सगळ्या गोष्टी सर मला शिकवतायत की कसं मी स्टेप बाय स्टेप माझ्या बिझनेसमध्ये ग्रोथ करू शकते, की पुढे जाऊन मला अकॅडमी ओपन करायची तर मी कशा प्रकारे मी माझ्या स्टुडंटशी बोलू शकते, त्यांच्याशी कम्युनिकेट करू शकते किंवा माझ्या गोष्टी मी योग्य रीतीने त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकते. सिटिंग पोश्चर्स म्हणा की तुम्ही कसं बसलं पाहिजे, तुम्ही उभे राहताय तर कसं उभं राहिलं पाहिजे, ज्यावेळेस आपण एखाद्या प्रोफेशनमध्ये आहे तर हँडशेक कशा पद्धतीने केला पाहिजे. खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या मला माहिती नव्हत्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की माझ्यात कॉन्फिडन्स बिल्डअप केला सरांनी. माझ्याकडे कसलाच कॉन्फिडन्स नव्हता, कारण मी एक म्हणतात ना मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेली आहे आणि माझं असं होतं की बाहेरच्या दुनियेशी फारसा संबंध नव्हता. पण मी आता नवीन ह्याच्यात मी पाऊल टाकते, बिझनेस करणार आहे, तर त्यासाठी बोलता येणं, त्याचप्रमाणे योग्य प्रकारे बोलणं खूप गरजेचं आहे. तर मला हे सरांकडून शिकायला मिळालं. माझी तुम्ही प्रगती बघतायच, मी कशा प्रकारे बोलते काय, जे की मी खूप म्हणजे भीत होते स्टेजवरती उभं राहण्यासाठी सुद्धा. सरांचा जो क्लास आहे तर तो आहे इथे पुण्यामध्ये, मी आलेली आहे सातारवरून. मला स्वतःमध्ये प्रगती करायची होती तर मी गुगल सर्च थ्रू सरांपर्यंत इथे पोहोचले. सरांचे मी रिव्ह्यूज पाहिले, खूप छान होते. यूट्यूबला सुद्धा सरांचे व्हिडिओज आहेत, त्यांच्या स्टुडंटचे रिव्ह्यूज आहेत, फीडबॅक्स आहेत, ते पाहिले आणि ते खूप छान रिझल्ट वाटला मला त्यामध्ये. ह्या सगळ्या गोष्टींनी बघूनच मी इथपर्यंत आलेली आहे. तर तुम्ही सर्वांनी सुद्धा इथे या आणि नक्कीच तुमच्यात तुम्हाला बदल झालेला पाहायला मिळेल. तर thank you.